आज बनवूयात गावाकडच्या पद्धतीचं पारंपरिक झणझणीत आणि मऊ मऊ पिठलं आणि त्याबरोबर हाताने थापलेली ज्वारीची नरम गरम भाकरी. चव तर रुचकर आहेच, पण बनवायलाही अगदी सोपी आहे. तर चला पटकन सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर आपण बेसन मिक्स बनवून घेणार आहोत. तर इथे मी घेतलेला आहे एक बाऊल, त्यामध्ये घेतले 1 कप बेसन, चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. आता त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला बेसनाचा एक घोळ तयार करून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित रवीने आपल्याला त्याला फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून काहीच त्याच्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत. आणि अशा पद्धतीने बेसनाचा आपल्याला व्यवस्थित एक मिक्स तयार करून घ्यायचा आहे. आता इथे मी घेतलेला आहे खलबत्ता आणि आता इथे आपण बनवून घेणार आहोत मिरच्यांचा ठेचा. तर त्याच्यासाठी मी घेतलेल्या आहेत 7 ते 8 हिरव्या मिरच्या, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि मुठभर कोथिंबीर. आता मिरच्या याच्यामध्ये मी तोडून घालत आहे, जेणेकरून जो ठेचा आहे तो आपला लवकर बनून तयार होईल. आता यामध्ये घालून घ्यायचा आहे मीठ आणि याला छानपैकी आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने खलबत्त्यामध्ये ठेचा बनवून बेसन बनवून बघा, खूप छान लागतं. मिक्सरपेक्षा कधीतरी अशी पद्धत पण ट्राय करा, एकदम गावाकडचा जो स्वाद असतो तो याच्यामध्ये आहे, तर नक्की ट्राय करा. तर हा झाला आपला ठेचा तयार. तर आता मी इथे 2 कांदे घेतलेले आहेत आणि कांदे पण आपल्याला छान बारीक आकाराचे कट करून घ्यायचे आहेत. कांदा चिरून झाला की इथे मी गॅस ऑन करून घेते आणि आपण आता फोडणीची तयारी करून घेऊयात. तर आता सगळ्यात अगोदर मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये घालून घेतलेलं आहे तेल. आता तेल छान तापलं की त्यामध्ये घालून घ्यायचे आहे मोहरी आणि मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये घालून घ्यायचा आहे जिरा. जिरा पण छान तडतडला की त्यामध्ये घालून घ्यायचा आहे बारीक चिरलेला कांदा आणि कांदा छान गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. इथे गॅस थोडासा मीडियम टू हाय ठेवायचा आहे, म्हणजे कांदा लवकर परतला जाईल. आता यामध्ये घालून घ्यायचा आहे मिरचीचा ठेचा आणि याला परत एकदा व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालून घ्यायची आहे पाव चमचा हळद आणि हे व्यवस्थित परतून झालं की यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला अर्धा ग्लास पाणी आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जो आपण बेसनाचं मिक्स तयार करून घेतलं होतं तर ते आपल्याला हळूहळू याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि रवीने छान ढवळत राहायचं आहे, जेणेकरून बेसनामध्ये गुठळ्या होणार नाहीत. आणि आता हे व्यवस्थित मिक्स झालं की याला झाकून आपल्याला 5 ते 6 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपलं मस्तपैकी बेसन जे आहे ते रेडी झालेलं आहे. तर आता याच्यावरती मस्तपैकी आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे.
तर आता आपण करून घेऊयात भाकरी. तर भाकरीसाठी मी अगोदर तवा ठेवून घेतलेला आहे आणि आता एका मोठ्या परातमध्ये ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घालून घेतलेलं आहे कोमट पाणी आणि याला पिठाला छान आपल्याला चुरून घ्यायचं आहे, छान मळून घ्यायचं आहे. जेवढं पीठ तुम्ही छान मळाल तेवढी भाकरी छान टम्म फुगते. तशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे आणि याचा छान गोळा बनवून थोडंसं पीठ खाली टाकून याला आपल्याला छान हातावरती थापून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने भाकरी थापून झालेली आहे. आता ही भाकरी हाताने घेऊन आपल्याला तव्यावरती टाकून घ्यायची आहे आणि यावरती लावून घ्यायचं आहे पाणी. पाणी लावताना हाताला चटके तर बसतात, पण आपल्याला काटोकाट पाणी लावून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने भाकर आपल्याला पलटवून घ्यायची आहे आणि छान दोन्ही साईडने आपल्याला भाकरी खरपूस भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता कशी टम्म भाकरी फुगली आहे ना. आणि अशाच पद्धतीने आपल्याला छानपैकी भाकरी भाजून घ्यायची आहे, थोडीशी खरपूस भाजून घ्यायची आहे. बघू शकता मस्त अशी भाकरी तयार झालेली आहे. तर सर्व करून घेऊयात.
गरमागरम पिठलं, शेंगदाण्याची चटणी, कांदा, लिंबू आणि गरमागरम भाकरी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. Bye bye.